एका तरुणाने केवळ प्रेम केलं आणि त्याचा गुन्हा एवढाच होता. परिणाम? अमानुष अत्याचार, 2 दिवसापर्यंत सुरू असलेली क्रूर मारहाण आणि अखेर निर्दयी हत्या. बीड जिल्ह्यात घडलेल्या या थरारक घटनेने मानवतेला काळीमा फासली आहे. जात, प्रतिष्ठा आणि असहिष्णुतेच्या अंधाऱ्या गर्तेत एका तरुणाच्या स्वप्नांची राख रांगोळी झाली. विकास अण्णा बनसोडे या 23 वर्षीय तरुणाचा मृतदेह त्याच्या शरीरावरच्या काळ्या निळ्या वळापेक्षा जास्त भयावह सत्य उघड करत होता की समाजात अजूनही प्रेम गुन्हा ठरतो आणि त्याची शिक्षा मृत्यू असते. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. प्रेमाच्या अपराधाची किंमत मृत्यूने चुकवावी लागली. बीड जिल्ह्यात एक अशी घटना घडली ज्यामुळे संपूर्ण समाज मनशून्य झाला. एका तरुणाला प्रेम करण्याची शिक्षा मृत्यूने भोगावी लागली. विकास अण्णा बनसोडे अवघ्या 23 वर्षांचा तरुण, ज्याचं आयुष्य प्रेमाच्या एका क्षणाने उद्ध्वस्त झालं. त्याच्या मृत्यूचं कारण फक्त एवढंच होतं की तो एका प्रभावशाली घराण्याच्या मुलीच्या प्रेमात पडला होता. बीडच्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी गावातील vikas bansode हा ट्रक चालक होता. तो भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या मालकीच्या ट्रकवर काम करायचा. पण त्याच्या आयुष्याला कलाटणी मिळाली जेव्हा त्याचं प्रेम क्षीरसागर यांच्या मुलीवर जडलं. हा प्रेम संबंध घरच्यांना मान्य नव्हता, त्यामुळे भाऊसाहेब क्षीरसागर यांनी त्याला कामावरून काढून टाकलं. विकासने पचवून पुढे जायचं ठरवलं, पण त्याच्या प्रेमाची किंमत त्याला जीव देऊन चुकवावी लागली. गेल्या आठवड्यात विकास कड परिसरात परत आला होता. तो आणि क्षीरसागर यांची मुलगी भेटली, पण ती भेट त्याच्यासाठी शेवटची ठरणार होती हे त्याला माहिती नव्हतं. क्षीरसागर कुटुंबियांना त्यांना घराच्या मागच्या शेतात एकत्र पाहिलं आणि संतापाच्या भरात त्यांनी अत्याचाराचा कडेलोट केला. विकासला पकडून भाऊसाहेब क्षीरसागर आणि त्यांच्या नातेवाईकांनी त्याला 2 दिवस एका पत्र्याच्या शेडमध्ये डांबून ठेवले. तिथे त्याच्यावर इतकी अमानुष मारहाण झाली की त्याच्या संपूर्ण शरीरावर काळे निळे वळ उठले. वायर आणि दोरीच्या सहाय्याने त्याला इतकं मारलं गेलं की शेवटी तो वेदनांनी तडफडतच मरण पावला. ही हत्या घडल्यानंतर आरोपींनी घाबरून त्याचा मृतदेह कड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन ठेवला आणि तिथून पळ काढला. पण अशा क्रूरपणाने विकासचा जीव घेतल्यानंतरही त्यांचं अमानवी वागणं थांबलं नाही. त्यांनी त्यांच्या आई वडिलांना फोन करून घरी बोलावलं. विकासच्या फोनवरूनच हे संभाषण केलं गेलं, जणू काय हा एक खेळ होता. त्या संभाषणात विकासच्या आई वडिलांनी फक्त एकच मागणी केली, आमच्या मुलाला जिवंत सोडा. पण तोवर सगळं संपलं होतं. फोनच्या दुसऱ्या बाजूला असलेले आई वडील वेदनेत होते, पण समोर त्यांचा मुलगा नव्हता, होता फक्त एक निर्जीव देह. या प्रकरणानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 10 आरोपीवर गुन्हा दाखल केला. यामध्ये मुख्य आरोपी भाऊसाहेब क्षीरसागर, स्वाती क्षीरसागर आणि सुवर्णा क्षीरसागर यांना अटक करण्यात आली. मात्र अजूनही काही आरोपी फरार आहेत आणि त्यांचा शोध सुरू आहे. या हत्येने केवळ बीड नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. जातीय अहंकार, प्रतिष्ठेचा गैरसमज आणि क्रूरतेच्या मर्यादा ओलांडणाऱ्या मनोवृत्तीमुळे एक तरुणाचं आयुष्य असं चिरडलं गेलं. हा केवळ एक खून नव्हता, तर प्रेमाच्या नावावर झालेला समाजाचा पराभव होता. आता प्रश्न एवढाच आहे, एका तरुणाच्या जीवाचा हिशोब कोण देणार? समाज कुठल्या दिशेला चालला आहे? कायदा अशा निर्दयी कृत्यांना थांबवू शकतो का? आणि सर्वात महत्त्वाचं, पुढचा विकास कोण होणार? या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.